मनुष्याचा प्राण, मनुष्याचं शरीर हे अन्नमय आहे. अन्नाशिवाय तो जगू शकत नाही. आपल्याकडे अन्नाला किती मोठी उपमा दिली की अन्न हे परब्रह्म आहे. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असं म्हटलं आहे. परंतु आजच्या काळामध्ये कुठलं अन्न पोटामध्ये घालावं यामध्ये मोठी समस्या निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या घरामध्ये येणारा जो भाजीपाला आहे त्याच्यावर एवढ्या मोठ्या कीटकनाशकांची फवारणी होते की त्याच्यामध्ये जणू रस नाही तर विषच त्याच्यामध्ये भरून पूर्ण झाला की काय असं वाटतंय. त्याचबरोबर शेतामध्ये होणारं जे अन्नधान्य आहे त्या अन्नधान्याला सुद्धा खत आहे, आधुनिक युरिया आहे, त्यांचा मारा करून ते पिकं आणल्या जातात. त्यामुळे जमीन नापीक होत चालली आहे. आणि केवळ जमीन नापीक होत चालली नाही तर दिवसादिवस मनुष्याचं जे आरोग्य आहे ते आरोग्य धोक्यामध्ये आलं आहे. ही चिंता आपण व्यक्त करतोय असं नाही, तर वैश्विक आरोग्य संघटनेनं सुद्धा सांगितलं आहे की जो आहार आपण आपल्या पोटामध्ये घेतोय हा आहार आरोग्य नाही तर अनेक प्रकारचे रोग आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात. मग केवळ समस्या बोलून जमणार नाही तर काय करता येईल? तर सोपं आहे, आपल्याला आपल्या मूळ विचारांकडे आणि मूळ संस्कृतीकडे आणि मूळ गाभ्याकडे वळावं लागणार आहे. आजच्या काळामध्ये माणसाला काही चांगलं खायचं म्हटलं की चांगल्याच्या नावाखाली हॉटेलमध्ये जायचं, तिथं असलेला तो झगमगाट, कृत्रिम आदर आणि आपल्याजवळ असलेला पैसा आणि त्या पैशाचा माज, त्यामध्ये माणसाला असं वाटतं की आपण खूप चांगलं काही खातो, परंतु आतमध्ये जाऊन जर त्याचे किचन पाहिले, तिथं असलेले ते माणसं पाहिले तर त्या अन्नामध्ये कुठलीही गुणवत्ता नसते. मग काय करावं आपण? तर आम्ही बघा की गावरान गाईचे शेण आणलं आहे, त्या शेणाच्या इथं गोवऱ्या केल्यात. माणसं नाही ते दुर्गंध अंगाला लावतात आणि शेण दिसलं की नाक दाबतात. ही खपली खरी आपली धरोहर आहे, ही आपली संस्कृती आहे, हे आपलं आरोग्य आहे. आजचं विज्ञान सुद्धा असं सांगतं की या गोवऱ्यांमध्ये अनेक कितीतरी पटीनं ऑक्सिजन असतो. या गोवऱ्या लावल्यात आणि आपण बघू शकतात की या गोवऱ्यांना मस्त जाळून या ठिकाणी एक अग्नी आपण तयार केला आहे. आणि हे आपण जे बघता याला बट्टी असं म्हणतात. ही गहू, त्यानंतर तांदूळ, त्यानंतर अजून त्यामध्ये मका, सोयाबीन असं हे पीठ एकत्र करायचं, त्यामध्ये ओवा टाकायचा आणि त्याला गोल असं चांगल्या प्रकारे मळून त्याचे गोल गोल असे आपण गोल गोल प्रकारचा याला आकार देऊन त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि नंतर मग या अग्नीवर त्याला आपण भाजण्यासाठी ठेवायचं.
अग्नी थोडा कमी पडलाय म्हणून इकडचा अग्नी तयार करतोय आपण. यामध्ये आपण बघू शकतात की काही बट्ट्या भाजून तयार झाल्या. यामध्ये असलेलं जे तूप आहे या तुपाने या सगळ्या बट्ट्यांना व्यापलंय आणि इतक्या सुंदर प्रकारे ह्या बट्ट्या भाजल्यात की याला भेगा गेल्यात. आतमध्ये असलेलं तूप फुटून बाहेर पडलं आहे आणि आपण बघू शकतात की नवीन ज्या काही बट्ट्या आपण लावल्यात त्या बट्ट्यांचं तूप वर तरळताना आपल्याला दिसत आहे. बट्टी थोडीशी कच्ची आहे ही, हिला आपण या अग्नीवर ठेवूया म्हणजे ती चांगली भाजेल अजून. तर या बट्टीला आता इथं ठेवूया आपण. आणि या बाकीच्या बट्ट्या ज्या आहेत त्या तयार होत आल्या जवळपास. आता यानंतर मस्त मध्ये वरण केलेलं आहे, त्यासोबत असलेलं तूप आणि शुद्ध सात्विकतेने हे भोजन आपल्याला करायचं आहे. बघा, काय खूप जास्त खर्च यायला लागत नाही, फक्त थोडेसे स्वतः कष्ट घ्यायचे आणि या बट्ट्या तयार करायच्यात. स्वतः केलेले कष्ट आणि त्या कष्टातून तयार होणारं जेवण आनंददायक असतं. आता होत आल्या जवळपास या बट्ट्या अर्ध्या झाल्यात आणि अर्ध्या राहिल्यात. तर ह्या अपक्व राहिलेल्या बट्ट्यांना सुद्धा आपण आता हा जो अग्नी आहे त्या अग्नीच्या माध्यमातून यालाही तयार करूया. आणि जवळपास होतच आल्यात आता ह्या, या पूर्ण तयार झाल्या की ही जी राख आहे ही राख त्याच्यावर टाकायची. मस्त त्याला काही वेळापर्यंत त्या अग्नीमध्ये राहू द्यायचं. व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा सुगंध येणार नाही, परंतु आपल्याला सांगतो की इतका गोड सुगंध याचा सुटला आहे आणि याचा जो सुगंध आहे ना या सगळ्या वातावरणामध्ये भरून गेला आहे. जेवणाच्या अगोदरच एक तृप्ती, आनंद मनाला होतोय. आता मन प्रसन्न झालंय आणि मनाच्या प्रसन्नतेनंतर होणारं हे भोजन खरोखरच आरोग्यदायक असणार आहे. सोप्या गोष्टी आहेत, आपण हे सगळं करू शकतो की खूप आधुनिकतेच्या काळामध्ये आणि आळसाने या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता थोडेसे कष्ट करायचे आणि असा आनंद भोगायचा. खूप हे दाखव अशोक, इतकी छान ही बट्टी की यामध्ये असलेलं जे तूप आहे ना ते तूप फुटून फुटून बाहेर येत आहे. आपण बघू शकतात की किती परिपक्व झालेले हे सगळे गोल गोल गोळे, याला बट्टी आपण असं म्हणतोय. मूळचा हा पदार्थ राजस्थानमधला, परंतु भारतामध्ये असलेले सगळेच खाद्यपदार्थ आणि ही संस्कृती महाराष्ट्राने स्वीकारली आहे. सुंदर बघा ना, हे कसं तरारून <laughs> अशा बाहेर आतमध्ये परिपक्वता तरारून बाहेर आली आहे आणि परिपक्व असं जेवण आपल्याला करायला मिळणार आहे. या क्षणचित्राच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून जेवायला आपण येऊ शकणार नाही, परंतु तुमच्या घरी हे सगळं तयार करा आणि आम्हाला जेवायला बोलवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.